बघू शकतो अतिशय.
चल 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 बाहेर चल. हा हो, चालेल.
जनतेनं मला आशीर्वाद दिलेला आहे. विकासाच्या कामावर आम्ही निवडणूक लढवली. गेल्या 10 वर्षामध्ये 8,000 कोटीची कामं मतदारसंघात केली आणि त्याची पावती मतदारसंघातल्या जनतेनं दिलेली आहे. मी जनतेच्या मनापासून ऋण व्यक्त करतो, आभार मानतो की मला पुन्हा निवडून दिलंय. माझी आठव्यांदा ही निवडणूक आहे. या मतदारसंघातल्या महायुतीच्या कार्यकर्त्यांनी खूप प्रयत्न केलेले आहे. माझ्या कार्यकर्त्याचं आणि माझ्या जनतेचं हे यश आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये 1,10,000 महिलांच्या खात्यात पैसे टाकले होते. लाडक्या बहिणींनी सुद्धा मोठ्या प्रमाणावर मतदान केलेलं आहे. पुढचा प्लान आमचा 5,000 कोटीचा आहे. भविष्यात विकासाची कामं करण्यासाठी जनतेनं संधी दिली, त्याचं सोनं करायचं आहे.
भाऊ, महायुतीचं सरकार बनताना दिसतंय.
भाऊ, आपली हॅट्रिक झाली, याच्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
महायुतीच्या सरकारमध्ये आपल्याला मंत्रिपदाची या ठिकाणी संधी मिळण्याची पुन्हा एकदा संधी आहे, काय सांगा?
मंत्री कोण होणार आहे देव आणि देवेंद्र यांनाच माहीत आहे. मला संधी 1000% मिळेल.
भाऊ, एकदा आपली हॅट्रिक झाली, याच्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
धन्यवाद.
माझं म्हणणं तेच आहे, जनतेनं दिलेला आशीर्वाद, कार्यकर्त्यांची मेहनत आणि याच्या बळावर मी निवडून आलो आहे.
भाऊ, मतदारसंघातल्या अनेक दिग्गजांनी लोणीकर साहेबांना पाडण्यासाठी कसून प्रयत्न केले, परंतु लोणीकर साहेबांच्या कार्यकर्त्याचा आणि सर्वसामान्य मतदाराचा हा विजय मानायचा.
या वेळेला सगळी प्रस्थापित माणसं एकत्र आली होती. मला पाडण्याचा विडा उचलला होता, पण जनता जनार्दन आणि माझे कार्यकर्ते आणि विकास या मुद्द्यावर मी विजयी झालो आहे.
परतूरच्या जनतेसाठी काय मेसेज आहे का आपला?
5,000 कोटीचा पुढचा प्लान तयार आहे 5 वर्षाचा.
धन्यवाद.